खरीपचा सीझन हा सुरू होईल आणि बरेच सारे शेतकरी आता सोयाबीन पेरणीला सुरुवात करतील. पण मागील काही वर्षांपासून सोयाबीनचे जे बाजारभाव आहे ते स्थिर आहे आणि शेतकऱ्यांना सोयाबीनमधून अपेक्षित असं उत्पादन भेटून नाही राहिलं. साधारण 7 क्विंटल 8 क्विंटल एकरी सोयाबीन निघू राहिली. जर आपण 7 क्विंटल किंवा 8 क्विंटल सोयाबीन आपण 4000 रुपयांनी जरी गेली तरी 32,000 रुपये होत आहे. आणि जर का एकरी जर का खर्च जर का पकडला, खत, फवारणी, औषध, मजुरी जर का सर्व जर का आपण टोटल पकडली तरी 30,000 रुपये हा एक एकरमध्ये खर्चच येतोय. तर सोयाबीन शेतकऱ्यांना परवडणार कसं? तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे बाजारभाव आपल्या हातात नाही, पण एक दुसरी गोष्ट आपल्या बऱ्यापैकी हातात आहे, ते म्हणजे आपण सोयाबीनमधून किती उत्पादन काढतो. आपण सोयाबीनमधून जर का जास्तीत जास्त उत्पादन काढलं, साधारण 15 क्विंटल जर का एकरी सोयाबीन आपली निघाली तर 100% आपल्याला सोयाबीन परवडणार आहे. पण सोयाबीनचं जे उत्पादन आहे ते 3 गोष्टींवरती अवलंबून आहे. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आपण सोयाबीनचा वाण कोणता निवडतो, दुसरी गोष्ट म्हणजे आपण सोयाबीनला अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन कसं करतो, आणि तिसरी गोष्ट म्हणजे सोयाबीनला अनुकूल वातावरण भेटतंय की नाही. जर ह्या 3 गोष्टी जर का आपण प्रॉपर आपल्या सोयाबीनला जर का भेटल्या तर 100% आपल्या सोयाबीनमधून 15 क्विंटलपेक्षा जास्त उत्पादन आपल्याला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनमधून जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठी कोणत्या प्रकारचं अन्नद्रव्य व्यवस्थापन करू शकतो, कोणत्या प्रकारचा बेसल डोस टाकू शकतो याविषयी माहिती बघणार आहोत. त्यामुळे जे कोणी शेतकरी बांधव आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आहे किंवा ज्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नाही केलं तर कृपया करून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला खूप शेअर करा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला बेसल डोस कसा टाकावा हा देखील मोठा प्रश्न आहे. लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचं बीज जमिनीत पडतंय त्याच्या खाली 4 इंच सोयाबीनला रासायनिक खत हे तिथं पडलं गेलं पाहिजे, तेव्हाच तो जो बेसल डोस आहे तो सोयाबीनला चांगला अवेलेबल होणार आहे. सोयाबीनच्या बियाणापाशी जर का खतांची मात्रा जर का पडली तर उगवण क्षमतेला प्रॉब्लेम येणार आहे. त्याच्यामुळं सोयाबीनचं जे बी आहे त्याच्या खाली 4 इंच बेसल डोस जर का पडला तर त्याचे जे मुळे आहे ते अन्नद्रव्यांच्या शोधात तिथं जाणार आहे, मुळांचा विकास देखील चांगला होणार आहे आणि सोयाबीनचं उत्पादन आपल्याला इथं वाढण्यास मदत होणार आहे. त्याच्यामुळे सोयाबीन पेरणी करते वेळेस जर का डबल पेटी यंत्राने जर का आपण पेरणार असाल तर सोयाबीनच्या दाण्याच्या खाली 4 इंच बेसल डोस कसा जाईल या हिशोबाने पेरणी करा, किंवा सोयाबीन पेरण्याच्या अगोदर आपण खतांची जी मात्रा आहे ती पुढे फोकून द्या, त्याच्यानंतर सोयाबीन पेरणी करा. ही जरी मेथड आपण वापरली तरी जो सोयाबीनच्या दाण्याच्या खाली एक 4 इंच आपली रासायनिक खतांची मात्रा जाईल आणि आपल्याला चांगले असे रिझल्ट भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण जो सोयाबीनला बेसल डोस देणार आहे तो 3 ग्रुपमध्ये वर्गीकरण करणार आहे. त्यातला पहिला म्हणजे भारी जमिनीसाठी, दुसरा मध्यम जमिनीसाठी आणि तिसरा म्हणजे हलक्या जमिनीसाठी आपण कशा प्रकारचा बेसल डोस देऊ शकतो तेच आपण बघणार आहोत. तर जी भारी जमीन आहे तिच्यामध्ये ऑलरेडी चांगला कस असतो, चांगल्या प्रकारचं अन्नद्रव्य असतं, तिचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो देखील चांगला असतो. त्यामुळे सोयाबीनला त्या पिकासाठी अन्नद्रव्य जास्त प्रमाणात देण्याची आवश्यकता नसते. ऑलरेडी जमिनीत खूप जास्त प्रमाणात अन्नद्रव्य असतात. त्यामुळे जर का भारी आपली जमीन असेल तर त्यासाठी आपल्याला 20-20-0-13ची आपल्याला एक बॅग घ्यायची आणि सोबत आपल्याला 25 किलो म्युरेट ऑफ पोटॅश घ्यायचे. बस, एक बॅग 20-20-0-13 आणि अर्धी बॅग MOPची घ्यायची. एवढं आपण भारी जमिनीसाठी वापरू शकता. जर आपली जमीन ही मध्यम स्वरूपाची जर का असेल तर त्यासाठी आपल्याला NPK 12-32-16च्या 2 बॅग किंवा 10-26-26च्या 2 बॅग घ्यायच्या आहे आणि सोबत आपल्याला बेनसल्फ 10 किलो घ्यायचे. जर आपली जमीन हलक्या स्वरूपाची जर का असेल तर त्यासाठी आपल्याला 24-24-0च्या 2 बॅग आणि 35 किलो MOP आणि 10 किलो बेनसल्फ घ्यायचे. मी तुम्हाला जे 3 स्वरूपात बेसल डोस सांगितली त्याच्यामध्ये जर का भारी जमीन असेल तर 20-20-0-13 अधिक MOP, मध्यम जमीन असेल तर 12-32-16 किंवा 10-26-26 सोबत बेनसल्फ आणि जर का हलक्या स्वरूपाची जमीन असेल तर 24-24-0 सोबत MOP आणि बेनसल्फ ह्या स्वरूपात जर का आपण बेसल डोस दिला तर निश्चितपणे आपल्याला सोयाबीनचं उत्पादन आहे ते इथं वाढण्यास मदत होणार आहे. तुम्हाला सोयाबीन पिकातील पुढील कशा बाबतीत व्हिडिओ पाहिजे हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Agriwala Marathiला सबस्क्राईब करा. धन्यवाद.